नमस्कार मित्रांनो, मी रोहन चव्हाण. मी आज तुम्हाला सांगणार आहे की जे Dnyanjyoti Savitri Phule Adhar Yojana होती त्याची डेट वाढवण्याबाबत हा जी आर आलेला आहे आणि हा जी आर तुम्हाला मी संपूर्ण वाचून दाखवणार. तारीख कुठपर्यंत वाढलेली आहे आणि कधीपर्यंत आहे हे सर्व तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तर मित्रांनो, बघूया हा जी आर कशाबद्दल आहे. तर बघा मित्रांनो, हा विषय आहे याच्यावाला की राज्यातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी vastigruh Dnyanjyoti Savitribai Phule आधार व पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रकाबाबत हा जी आर आलेला आहे मित्रांनो, की Dnyanjyoti Savitri Phule Adhar Yojana व savyam yojana यामध्ये व वसतिगृहातील सर्व विद्यार्थ्यांना ची जे योजना आहे त्यासाठी हे तारीख वाढवण्याबाबतचा जी आर सरकारने काढलेला आहे. तर हे जी आर काढणार आहे बहुजन कल्याण पुणे इथचा आहे. इथं बघा मित्रांनो, सोनाली मुळे इथंच मागास बहुजन कल्याण Maharashtra राज्य पुणे असा लिहून आहे. इथं हे जी आर डेट वाढवण्याबाबतचे आहे. तर डेट बघूया आपण कुठून तर कुठपर्यंत वाढलेली आहे वसतिगृहाची व Dnyanjyoti Savitribai Phule Adhar योजनेची. त्यानंतर बघा मित्रांनो, इथं तक्ता नंबर एकमध्ये लिहून आहे की शासकीय वसतिगृहात असलेले जिल्ह्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी vastigruh पंडित दीनदयाल स्वयं व Dnyanjyoti Savitribai Phule आधार यासाठी व्यावसायिक अभ्यासक्रम अर्ज करण्याचे वेळापत्रक खालीलप्रमाणे. बघा मित्रांनो, इथं बाब आणि हे वगैरे असं लिहून आहे. इथं आपण बघूया पहिले कोणत्यासाठी आहे. तर इथं बघा मित्रांनो, बारावी नंतरच्या दिनांक व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेतलेल्या पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम वगळून असे हे जी आर आहे. इथं बघा, प्रवेशासाठी अर्ज करावयाचा कालावधी जे आहे ते वाढवण्यात आलेला आहे. जसे की तुम्ही बघू शकता इथं एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे की दहा बारा दिवस वाढवण्यात आलेले आहे. पहिले होते अठरा नऊ दोन हजार पंचवीस, तर आज ही तारीख वाढवण्यात येत आहे आणि हे तुम्हाला कळवत आहे मी. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. त्यानंतर अर्ज छाननी करवायची कालावधी आहे मित्रांनो तीस नऊ ते पाच नऊ दहा पाच दहा दोन हजार पंचवीसपर्यंत ही अर्ज छाननी करणार. त्यानंतर प्रसिद्ध करणार मित्रांनो ही पहिली निवड यादी सहा दहा दोन हजार पंचवीसला हे पहिली यादी प्रसिद्ध करणार. त्यानंतर पहिली यादीनुसार प्रवेशाची अंतिम मुदत सोळा दहा दोन हजार पंचवीस ठेवलेली आहे. त्यानंतर इथं आहे रिक्त जागेवर दुसरे प्रतीक्ष यादीतील विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार निवड यादी प्रसिद्ध करणे ती आहे सतरा दहा दोन हजार पंचवीस. त्यानंतर मित्रांनो इकडे आहे दुसऱ्या निवड यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेशांची अंतिम मुदत ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस अशी दिलेली आहे. हे सर्व इथं वसतिगृहासाठी आहे बहुतेक मित्रांनो, असं आहे वसतिगृहासाठी इथं लिहून आहे स्पष्ट स्पष्ट. त्यानंतर तक्ता नंबर दोनमध्ये इथं लिहून आहे की शासकीय वसतिगृहात उपलब्ध नसलेले जिल्ह्यासाठी पंडित दीनदयाल savyam yojana व Dnyanjyoti Savitribai Phule Adhar योजनाचे प्रवेशाचे वेळापत्रक हे खालीलप्रमाणे आहे मित्रांनो, इथं बघा तुम्ही पण. तसंच आहे बारावी नंतरच्या दिनांक व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेतलेल्या पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम बिगर व्यावसायिक अभ्यास वगळून असे हे जी आर आहे. त्यानंतर इथं बघा प्रवेश अर्ज करावयाचा कालावधी जे आहे ते आपल्याला इथं दिनांक नऊ एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस यापर्यंत वाढवलेली आहे. एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला हा फॉर्म भरता येते. जर जे कोणी भरला नसेल त्याने हा फॉर्म भरून लवकरात लवकर सबमिट करावे. त्यानंतर याची अर्ज करावयाची छाननी तेच आहे मित्रांनो, नाही इथं वेगळी आहे थोडीशी. अर्ज छाननी करावयाची कालावधी आहे मित्रांनो एक अकरा ते नऊ अकरा दोन हजार पंचवीस असे इथं अर्ज करावयाची छानवधी आहे. दोघांची पण वेगळी वेगळी आहे मित्रांनो. याची बघा तीस नऊ ते पाच दहा दोन हजार पंचवीस, तर याची बहुत लांब गेलेली आहे बहुतेक मला वाटते. अर्ज छाननी करावयाची कालावधी जे एक अकरा म्हणजे एक महिना यांनी वाट पाहणार. त्यानंतर नऊ दहा नऊ अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत ही अर्ज करावयाची छाननी आहे, जे अर्ज तपासेल तुमचा कागदपत्र वगैरे. त्यानंतर पहिली यादी प्रसिद्ध करणार ते अंतिम प्रसिद्ध राहणार, ते दहा अकरा दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध करणार मित्रांनो. त्यानंतर पहिली यादीनुसार प्रवेशाची अंतिम मुदत अठरा अकरा दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर रिक्त जागेवर दुसऱ्या परीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार यादी निवड प्रसिद्ध करणे हे वीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. तर त्यानंतर दुसऱ्या निवड यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेशांची अंतिम मुदत ते आहे अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस. त्याच्या खाली अट आहे लिहून मित्रांनो, बघा तुम्ही हे टीपमध्ये लिहून आहे, आपण वाचूया. तक्ता एक व तक्ता दोन यामधील पंडित दीनदयाल savyam yojana व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधाराचे विद्यार्थ्यांसाठी तक्ता दोनमधील स्तंभ तीन ते स्तंभ सातमध्ये नमूद केलेले वेळापत्रक लागू राहील. म्हणजे स्तंभ तीन म्हणजे मित्रांनो हा जे स्तंभ तीन आहे अर्ज छाननी करावयाचे कालावधी ते एक अकरा दोन हजार पंचवीस ते नऊ अकरा दोन हजार पंचवीस हा वाला कालावधी आणि हे सातमधले तक्ता नंबर सात शेवटची जे अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस हे सर्वाला नमूद राहील. यामध्ये बी तसंच मित्रांनो, जसं की तीस नऊ दोन हजार पंचवीस ते पाच दहा दोन हजार पंचवीस आणि इकडे आहे जे सात नंबरचं एकतीस दहा दोन हजार पंचवीस हे सर्वांना नमूद राहील मित्रांनो, अशी टीप लिहिलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील.